श्री स्वामी समर्थ. नमस्कार माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, देवाची अशी आज्ञा आहे की तुम्ही हा संदेश ऐकावा, तुम्ही देवाचं मार्गदर्शन ऐकावं म्हणून हा व्हिडिओ तुमच्या समोर आला आहे. स्वामी भक्तांनो, स्वामींचे संदेश आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम या व्हिडिओच्या माध्यमातून करत आहोत. तुमच्या समोर हे व्हिडिओ येत आहेत कारण देवाची इच्छा आहे की तुम्ही हे व्हिडिओ बघावे म्हणून आजचा हे व्हिडिओ महत्त्वाचा आणि सुंदर भक्तिमय संदेश जर तुम्हाला आवडत असेल किंवा स्वामींचे मार्गदर्शन जर तुम्हाला घ्यायचे असतील तर लव्ह you god असे टाईप करून लगेच व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी माऊली म्हणतात, बाळा आशीर्वाद त्यांच्याकडूनच घे जे तुला मनापासून आशीर्वाद देत असतात आणि नातं त्यांच्याबरोबरच ठेव जे नातं निभावण्याचा प्रयत्न करतात, अगदी मनापासून तुझी किंमत करतात, अशा लोकांसोबतच नातं ठेव. माणूस घर संबंध बदलत असतो, मित्र बदलत असतो, पण तुम्हाला माहीत आहे का इतकं सगळं करून देखील तो दुःखी का असतो? कारण तो स्वतःला बदलत नाही. मी जर सभोवतालचे सर्व काही बदललं, परंतु जर तुम्ही स्वतःला बदललं नाही तर तुम्ही नेहमी दुःखी असणार आहात. तसं पुढे चालला आहात तसेच तुम्ही जगाच्या या शर्यतीमध्ये पुढे जायला हवं. ते छोट्या गोष्टी विचार करत बसायचं नाही, हे तुम्हाला समजायचं आहे. अशा गोष्टींचा जास्त विचार करायचा नाही, वाईट गोष्टी आपल्या आयुष्यातून काढून टाकायच्या. आपण फक्त आपलं कर्म करत राहायचं. देव आपल्याला सर्व काही आपल्या कर्माचं फळ एक दिवस का होईना नक्की देणारच आहे. होय बाळा, जखम तीच असते जी लपवली जाते आणि जी दाखवली जाते तो तर फक्त तमाशा असतो. म्हणून आपली जखम लपवायला शिका. स्वामी भक्तांनो, जर सहमत असाल तर होय स्वामी आई मी तुझेच बाळ असे टाईप करून हे सुंदर मार्गदर्शन तुम्ही शेवटपर्यंत ऐका. जगामध्ये जिथे तुमची किंमत नाही त्यांच्या समोर अजिबात आपल्या भावना तुम्ही व्यक्त करू नका. लोक फक्त तुमचा तमाशा बघायला असतात, तुमचं जीवन कसं वाईट होईल याचा विचार करत असतात. अशा लोकांपासून नेहमी दूर राहायला शिका की लोक कधीच कुणाचे नसतात. अशी लोक जे कपड्यांसारखे मित्र आणि नाते बदलत असतात. म्हणून अशा लोकांपाशी नेहमी आपण अलर्ट राहायची सवय लावावी. आपले नाते फक्त स्वार्थासाठी जपत असतात अशी लोक जे फक्त स्वतःच्या स्वार्थाचा विचार करत असतात, अशा व्यक्तीपासून तुम्ही सावध राहा. देव म्हणतात, बाळा जर तू माझ्यावरती पूर्ण विश्वास ठेवून हा मार्गदर्शन बघत असशील तर आपल्या या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब कर आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी माऊली असे टाईप कर. होय बाळा, जास्त नाती तुटण्याचं कारण एकच आहे, कारण लोक तुटणं पसंत करतात, झुकणं नाही. म्हणूनच ज्यांनी तुमच्या वाईट काळात साथ दिली, चांगली वेळ आणून दिली, त्यांना कधीही तुम्ही दुखावू नका. स्वामी माऊली म्हणतात, बाळा माझ्यावरती विश्वास ठेव, तुझ्या संपूर्ण जीवनाची जबाबदारी मी घेणार आहे. मला माहीत आहे की तुला काय हवं आहे माझ्या लेकरा, मी ते सर्व काही तुला आता देणार आहे. तुझ्या मनाप्रमाणे सर्व काही आता तुझ्या आयुष्यात घडणार आहे.
ज्यांनी ज्यांनी तुला फसवलं आहे बाळा, आता पुन्हा त्यांच्याकडून तुझी फसवणूक तू करून घेऊ नकोस. खूप जास्त तुला यातच वाईट वाटलं असेल की ज्यांच्यावरती प्रेम करत होता त्यांनीच तुझी साथ सोडली आहे. परंतु बाळा, चिंता करू नकोस, मी आहे तोपर्यंत तुझं कोणीही वाईट करू शकत नाही. खूप कमालीची गोष्ट आहे बाळा, पैसा माणसाला वर घेऊन जाऊ शकतो, पण माणूस पैशाला वर घेऊन जाऊ शकत नाही. म्हणून जेवढे तुम्हाला पाहिजे, जेवढे तुमच्या घरात आहे तेवढेच पैसा तुम्ही कमवा. पैशासाठी कधीच नाती तोडू नका. वेळेला तुमच्या नातीच कामाला येतील, तुमचे जीवलग माणसं तुमच्या कामाला येतील, परंतु पैसा कधीच कामाला येणार नाही. जेवढं काम नाती करू शकतात ते पैसा करू शकत नाही बाळा. संकटासाठी तुमच्या मागे खंबीर असणारे तुमचे स्वामी तुमच्या आईवडिलांप्रमाणे खूप महत्त्वाचे आहेत. म्हणून पैशाला जास्त महत्त्व देण्यापेक्षा आपल्या नात्यांना जास्त महत्त्व द्या. कोणाच्या तरी आतमध्ये प्रेम जिवंत करून त्याला सोडून देणं म्हणजे एखाद्याला मारण्यासारखेच आहे. कोणाला तरी जवळ करायचं, त्याच्या मनामध्ये आपुलकीची भावना निर्माण करायची आणि त्याचा हात सोडून द्यायचा हे सर्वात मोठे पाप आहे. असे पाप तू कधीही जीवनामध्ये करू नकोस बाळा. असे पाप केले तर देव तुमच्यापासून लांब जाणार आहे. म्हणून देवाला तुमच्यापासून लांब जाऊ देऊ नका. देवाला सदैव तुमच्या जवळ ठेवा. जेवढे देव तुमच्या जवळ असतील तेवढी संकट तुमच्यापासून लांब असतील. राग आणि वादळे सारखेच आहेत बाळा. शांत झाल्यावरच कळते की किती नुकसान झाले आहे ते. म्हणून रागावर नियंत्रण ठेवायला शिका. जो व्यक्ती रागावरती नियंत्रण ठेवतो त्याच्यावरती कोणतीच गोष्ट अशक्य नसते त्याच्यासाठी. तो माणूस सर्वांपेक्षा पुढे नक्कीच निघून जातो. त्यामुळे तुम्ही आपल्या रागावरती नियंत्रण ठेवा. त्यासाठी तुम्हाला स्वामी महाराजांचे नामस्मरण करावे लागेल, स्वामी महाराजांचे ध्यान करावे लागेल. जो स्वामींना शरण जातो त्यांना आयुष्यात काहीच मागण्याची गरज पडत नाही, कारण स्वामी माऊली सर्व न काही त्यांना देत असतात. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास स्वामींवरती असेल तर राजाधिराज योगीराज असे टाईप करा आणि हे सुंदर मार्गदर्शन ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर देखील करा. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, वेळेवरती आपल्याला हे समजायला पाहिजे की कोठे चालायला सुरुवात करायची आहे आणि कुठे आपल्याला माघार घ्यायची आहे. तर कुठे आपल्याला माघार घ्यायची नाही हे सर्व निर्णय घेण्यासाठी तुम्हाला रागावरती नियंत्रण ठेवणे खूपच आवश्यक आहे. योग्य गोष्ट वाचण्याची सवय असेल तर योग्य गोष्टी करण्याची सवय आपोआपच लागते. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, तुझ्यासारखं ह्या जगात कोणीच नाही, मग तू दुसऱ्यासारखं बनण्याचा का प्रयत्न करतोस?
तू बदलू नकोस बाळा. तुम्ही त्याच वेळी स्वतःला बदला ज्या वेळेस तुमचा फायदा असेल, तुमची गरज असेल. स्वतःला बदला म्हणजे तुमचा निर्णय क्षमतेची वाढ करा, तुमच्या बुद्धीमध्ये वाढ करा. नात्यामध्ये कधी स्वतःला बदलू नका. तुमचे विचार तुम्ही चांगले ठेवा, तुम्ही सकारात्मक बना, ह्यासाठी बदल आवश्यक आहे. तो तसा वागतो म्हणून मी पण असा वागणार हे फार चुकीचे आहे बाळा. तू तसं वागू नकोस. होय बाळा, ज्या व्यक्तीने तुम्हाला जवळ केलं होतं त्या व्यक्तीने जर तुम्हाला दुखावले असेल तर पुन्हा त्या व्यक्तींना जवळ तुम्ही जाऊ नका, त्यांना जवळ घेऊ नका. ते तुमचं नेहमी अपमान तिथे जिथे तुमचा नेहमी अपमान केला जातो, जिथे तुमचा नेहमी रागराग केला जातो, जिथे नेहमी तुम्हाला खालची जागा दाखवली जाते, अशा ठिकाणी तर चुकूनही अजिबातच जाऊ नये. देव म्हणतात, बाळा हे सुंदर विचार मी तुझ्यापर्यंत पोहोचवले आहे, त्या सुंदर विचारांना तू चालना दे, तू आत्मसात कर. सहमत असशील तर कमेंट बॉक्समध्ये स्वामी राया टाईप कर आणि आपल्या या भक्तिमय चॅनलला लगेच सबस्क्राईब कर. तुझ्या मनामध्ये हे सुंदर विचार तू नक्की रुजवायला हवे बाळा. ज्या वेळेस तुझ्या मनातील सुंदर विचार असे असतील तर पूर्ण संसार, संपूर्ण जग तुला सुंदर वाटेल. माणसांनी पण अशी काहीतरी हुशारी नक्कीच केली आहे की जी आज काही लोक माणसांची बोलायला घाबरत असतात. जेव्हा मनातून इच्छा निघून जाते तर मग देवावरती विश्वास ठेवा. आयुष्यामध्ये आनंद आणि आनंदच असणार आहे देवाच्या नामस्मरणांमध्ये. काही लोकांमध्ये गप्प बसण्याची सवय आहे, पण आपल्यामध्ये स्पष्ट बोलण्याची तुम्ही सवय ठेवा. तुम्ही स्पष्ट बोललात की सर्व काही ठीक होणार. विश्वास ठेवा, स्वामी आपल्या प्रिय भक्तांना वाईट काळात ते एकटे सोडत नाहीत, ते नेहमी आपल्या पाठीशी असतात. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामी माऊलींवरती असेल तर स्वामी माझ्या पाठीशी असे टाईप करा आणि आपल्या ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. पूर्वी मोठ्यांचा आदर केला जात असे, पण आता उत्पन्नात कोण मोठा आहे, कोणाकडे जास्त पैसा आहे अशा माणसांचाच आदर केला जात आहे. अनेकदा आपण लोकांच्या हातून अनेक चुका होत असताना बघतो, परंतु जे लोक चुका सुधारत असतात ते लोक पुढे निघून जात असतात, परंतु जे लोक अजिबातच चुका सुधारत नाहीत अशी लोक तिथेच असतात. म्हणून बाळा सोडून द्या, काही होणार आहे त्यासाठी प्रयत्न करा. जे होणार आहे ते चांगलेच होणार आहे. जी व्यक्ती तुम्हाला सोडून गेली आहे त्यांना जाऊ द्या, त्यांच्या मागे तुम्ही पडू नका. कोणीतरी काहीतरी करून असं काहीतरी तुम्ही करून दाखवा की त्या व्यक्ती तुमच्या मागे पडतील, त्यांना त्यांच्या चुकांचा पश्चाताप नक्कीच होणार. असं काहीतरी जीवनामध्ये मोठं करून दाखवा तुम्ही. ज्यावेळेस तुम्ही असं करून काहीतरी दाखवाल त्यावेळेस तीच सर्व व्यक्ती तुम्हाला तुमच्या मागे पुढे करतील. त्याच वेळेस तुम्ही सर्व शक्तिमान व्हाल आणि तुमची किंमत जगामध्ये वाढवून द्याल. जर तुम्हाला देखील तुमची किंमत वाढवायची असेल तर लगेच कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी आई मी सहमत आहे असे टाईप करून तुम्ही देवाकडे प्रार्थना करा. देवाकडे अशी प्रार्थना करा की देवा, सर्व चांगल्या कर्माचे फळ देव आपल्याला एक ना एक दिवस देतच असतो. तुम्हाला पण ते फळ नक्कीच मिळणार आहे. सर्व काही तुमच्या मनासारखं होणार आहे. ज्यावेळेस तुम्ही असा विचार कराल की होय, मी ज्याचा विचार केला आहे ते सर्व काही मला मिळणार आहे आणि माझी स्वामी आई मला ते सर्व साक्षात मला प्रदान करणार आहे. स्वामी आईचा माझ्यावरती खूप प्रेम आहे असं जर तुम्ही स्वामी माऊलींवरती विश्वास ठेवला तर नक्कीच स्वामी माऊली तुमच्यापर्यंत पोहोचत असते. तुम्ही सर्व निशंक आपल्या स्वामी आईवरती सोपवा, सर्व काही मिळण्याचा तुम्ही आनंद घेणार आहात. स्वामी भक्तांनो, तुमच्या मनामध्ये कोणाबद्दलही राग ठेवू नका. तुमच्या मनामध्ये कोणाबद्दलही वाईट विचार ठेवू नका. ज्यावेळेस तुम्ही सर्वांच्या भल्याचा विचार करणार आहात त्याचबरोबर सर्वांसोबत तुमचं देखील भलं होणार आहे. ज्यावेळेस तुम्ही फक्त स्वतःचा विचार करणार आहात तो तर एक स्वार्थीपणा असणार आहे. म्हणून कधीही स्वतःबद्दल विचार करू नका, सर्वांबद्दल विचार करा. जे काही होईल ते सर्वांचं चांगलंच होईल, त्यासोबत तुमचं देखील चांगलंच होणार आहे. कारण स्वामींची शिकवणच अशी आहे, ज्या हाताने तुम्ही फुलं देणार त्या हाताला त्या फुलांचा सुगंध सुद्धा येत असतो. स्वामी भक्तांनो, स्वामी माऊलींकडे अशी प्रार्थना करा की हे देवा, मला या सुखी समृद्धी आयुष्यामध्ये मला तू निरोगी आयुष्य दे. देवा, आम्हाला जीवनामध्ये खूप सारा आनंद दे. हे देवा, मला इतरांची मदत करण्याची बुद्धी दे, मला आरोग्य लाभू दे. देवा, मी तुझ्याकडे जे काही मागतो आहे ते सर्व काही मला तू प्रदान कर. देवाला आवर्जून सांगा की हे देवा, मी कोणाचंही वाईट करणार नाही. माझ्या हातून जर काही चुका झाल्या असतील तर त्या चुकांना तू माफी कर. मी पुन्हा अशा चुका करणार नाही. त्या चुका सुधारण्याची सद्बुद्धी मला दे. मी सर्वांच्या सुखाचा विचार करणार आहे. मी माझ्यासाठी नाही तर सर्वांसाठी सुख मागतो आहे. मी सर्वांचं भलं करणार आहे. माझ्याकडून होईल अशी मदत मी माझ्या आसपासच्या लोकांना करणार आहे. कधीही स्वतःचा विचार करणार नाही. स्वतःबरोबर इतरांचा देखील मी विचार आता करणार आहे. माझ्या प्रिय देवा, मला तुझ्या चरणाशी जागा दे. मी तुला आता शरण आलो आहे. मला तुझ्या मदतीची, तुझ्या साथीची खूप गरज आहे. हे देवा, मला माझ्या रस्त्यावरती सर्व काटे तू दूर कर. मी जे प्रयत्न करत आहे त्या प्रत्येक प्रयत्नाला यश दे. सर्व काही माझ्या जीवनामध्ये चांगलं कर. जे काही सुख समृद्धी तू देणार आहेस ते टिकवून ठेव. हे देवा, माझी एवढी प्रार्थना आहे की मी जेव्हा डोळे बंद करेल तेव्हा माझ्या मनातून मनोभावे तुझी पूजा व्हायला पाहिजे. माझी प्रत्येक प्रार्थना तुझ्यापर्यंत पोहोचायला आहे पाहिजे. स्वामी भक्तांनो, प्रार्थना तुम्ही अशी करा आणि ज्या ठिकाणी तुम्ही बसला आहात त्या ठिकाणी तुम्ही शांततापूर्वक स्वामींचे नामस्मरण करा, चित्त करा.
जे होत आहे ते देखील चांगल्यासाठीच होणार आहे. त्यामुळे प्रत्येक गोष्टी तुम्ही तुमच्या बाजूनेच घडणार आहेत. अशा गोष्टींसाठी तुम्ही तयार करा. देव एक दिवसातही तुमचं नशीब नक्कीच बदलू शकतो. म्हणून देव जे करत आहे त्या गोष्टीला तुम्ही प्राधान्य द्या. असं समजू नका की देवाने काहीतरी वाईट केलं आहे. वेळ आल्यावर तुम्हाला नक्कीच लक्षात येईल की देवाने जे काही केलं आहे ते आपल्या भल्यासाठी, चांगल्यासाठीच केलं आहे. सहमत असाल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा आणि श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.